नमस्कार, Rokthok मध्ये आपलं स्वागत. मी प्रसाद काथे. congress नं पुकारलेला bharat bandh सणासुदीची खरेदी तोंडावर आली असल्यानं दुपारी 3ला मागे घेतला गेला. सत्तेत नसताना congress च्या नेतृत्वात पुकारलेलं हे असं लक्षवेधी आंदोलन होतं ज्याला भाजप विरोधी 21 पक्षांचं समर्थन मिळालं, पण तरीही प्रतिसाद मात्र संमिश्र मिळाला. महाराष्ट्रात या आंदोलनाच्या निमित्तानं अनेक ठिकाणी ते नेते दिसले जे पक्ष अडचणीत असताना आजवर अंग चोरून होते. त्यावरच आजची Rokthok चर्चा, Bandhcha Event. आपल्या चर्चेत सहभागी होत आहेत congress चे खासदार hussain dalvai, भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ता keshav upadhyay, तसंच राजकीय विश्लेषक sandeep pradhan आणि jayant mannikar. चर्चेची सुरुवात अर्थातच hussain dalvai यांच्याकडून. दलवाई साहेब, ज्या पद्धतीनं आज बंदचं वातावरण दिसायला हवं होतं तसं वातावरण दिसलं नाही. मुंबई खास करून जी भारताची आर्थिक राजधानी आहे त्यामध्ये सुमारे 80% व्यवहार सुरळीत होते. बंदचं टायमिंग चुकलं का?
मला तसं वाटत नाही. आणि तुम्ही जे 80% व्यवहार चालू होते म्हणता हेही खरं नाही आहे. मी ज्या भागात बांद्रा भागात काम करत होतो त्या भागामध्ये सर्व दुकानं बंद होती आणि विशेषमध्ये आम्ही काल संध्याकाळी फिरलो आणि लोकांनी स्वतःच सांगितलं येऊन दुकानदारांनी, आम्ही बंद ठेवणार आहोत. बांद्रा ईस्ट, बांद्रा वेस्ट दोन्ही ठिकाणी चांगलं बंद होतं आणि सगळ्या ठिकाणीच बंद होतं. एक गोष्ट लक्षात घ्या, हे परत परत आवाहन केलं गेलेलं होतं की बंद पूर्णपणे शांततेने झाला पाहिजे आणि त्या बाबतीत congress पक्षाने निक्षून तो प्रयत्न केला की कुठेही दगडफेक झाली नाही, कुठेही जबरदस्ती झाली नाही. कुठे जबरदस्ती जर कार्यकर्ते करायला लागले तर आम्ही थांबवत होतो, त्यांना नाही बंद करायचं असेल तर नको करू द्या.
मग दलवाई साहेब, मला असं म्हणावं लागेल खेदानं की आपल्याकडची माहिती थोडीशी अपुरी आहे. 14 बसेस फोडल्या गेलेल्या आहेत congress ने पुकारलेल्या या बंदमध्ये. मग हा बंद शांततापूर्ण कसा आणि ही हिंसा याची जबाबदारी कोण घेणार?
अनेक 14 बसेस फुटल्या असतील तर ती अतिशय चुकीची गोष्ट आहे. congress ने मात्र शांततेने व्हावं असंच म्हटलेलं होतं. आता फुटल्या असतील तर ती त्याच्याबद्दल मी खेदच प्रदर्शित करेन, कारण हा मार्ग नव्हे.
लोकांना जबरदस्तीने कुठलीही गोष्ट करायला लावणं हे अतिशय चुकीचं आहे. लोकांचा आज जो मी उत्साह पाहिला, स्वयंस्फूर्तीने लोक ह्याच्यावर येत होते, बंद पाडत होते, ही अतिशय चांगली गोष्ट होती. congress चे कार्यकर्ते नसलेली लोक त्या ज्याच्यामध्ये सहभागी होत होते, हे माझ्या मते मोठं यश आहे असं मी समजतो. आणि
ज्या ज्या पद्धतीनं तुम्ही भूमिका मांडताय, केशव उपाध्येंना हसू आवरत नाहीये. तुमचं एक वाक्य आहे की जी लोक congress पक्षाची कार्यकर्ते नाहीत ती सुद्धा बंदमध्ये सहभागी झाली. केशवराव, हा विनोद वाटतोय तुम्हाला?
नाही, किती म्हणजे कशाचं समर्थन कशा पद्धतीने करावं, आपलीच वाक्य कशी चुकीच्या पद्धतीने, मी नेमकं एका विधानात ठाम राहिलं पाहिजे असं माझं म्हणणं. इकडे म्हणायचं की आमचा विरोध होता हिंसाचाराला, आम्ही कुठल्या सक्ती करण्याचा प्रयत्न केला नाही. हो, त्या पुण्यामध्ये तुमच्याकडे असेल शूट कदाचित, त्या स्कूल बसवरती दगडफेक करण्याचा इतका, म्हणजे जी लहान मुलं आहेत त्यांना सोडलं नाही का, तर लोकांचा सहभाग मिळत नाही म्हणून. आज सगळं तुम्ही फुटेज काढून बघा. मी आज मुंबईत फिरलो, मी बांद्र्यातही फिरलो, म्हणजे मुद्दाम आज मी जाणीवपूर्वक फिरलो. कदाचित congress नेते आजच मार्केटमध्ये जर गेले असतील, कारण सवय नाही कधी, पण आम्ही रेग्युलर मार्केटमध्ये जातो आणि आजही मी मार्केटमध्ये मुद्दाम जाऊन आलो. सगळं मार्केट सगळं व्यवस्थित सुरू होतं, कुठल्याही प्रकारचा बंद, कुठल्याही प्रकारचा अडथळा लोकांना आला नाही. लोकांना तो करण्याचा प्रयत्न या congress च्या नेत्यांनी केला, पण या आजच्या आंदोलनामध्ये लोकांचा कुठलाही सहभाग congress ला मिळाला नाही. एका अर्थाने बळजबरीने करण्याचा प्रयत्न केला तरी congress ला जसं बंद लोकांनी केलं, congress लाच बंद असं सांगण्याचा प्रयत्न आजच्या बंदमध्ये लोकांनी केलेला आहे.
jayant mannikar, आपण इतके वर्ष झाले congress कव्हर करताय, आपण अगदी जवळून हा पक्ष पाहता आहात.
विश्वासार्हता नाही आली.
एखाद्या आंदोलनाचा कॉल दिल्यानंतर कार्यकर्ते सापडू नयेत अशी परिस्थिती काही ठिकाणी आम्हाला दिसली आणि काही ठिकाणी प्रचंड संख्येनं कार्यकर्ते आणि नेते जमलेले होते, मात्र ते फोटो ऑपच्या पलीकडे जाऊ शकले नाहीत. असं का?
असं आहे प्रसाद काथे, आपण जे आपल्या बिगिनिंगमध्ये जे सांगितलं की 21 पक्ष यावेळेस एकत्र आलेले आहेत आणि ते सुद्धा congress च्या नेतृत्वाखाली. माझ्या दृष्टीने याला या एका वाक्याला, आणि त्याच आपल्या ओपनिंगमध्ये आपण हेही सांगितलेलं आहे की सणासुदीच्या दिवसात अशा प्रकारचं असताना, त्याच्यामुळे माझ्या दृष्टीने या दोन शब्दांना मी फार महत्त्व देतो. ही वस्तुस्थिती आहे की सण आहेत किंवा मुलांच्या शाळा आहेत, एक्झाम्स आहेत किंवा हॉस्पिटल वगैरे असे काही एसेन्शियल गोष्टी आहेत की त्यावेळेस आपल्याला हे बंद असलं की अगदी कोणत्याही पक्षाच्या समर्थकाला पहिल्यांदा राग येतो आणि इतक्यात अशा प्रकारच्या घटना घडलेल्या असतीलही. पण एक वस्तुस्थिती आपण मान्य केली पाहिजे की 21 पक्ष congress च्या नेतृत्वाखाली आलेले आहेत. याचं कारण पुढच्या वर्षी लोकसभेचे इलेक्शन्स आहेत आणि या दृष्टीने अगदी दिल्लीमध्ये स्वतः राहुल गांधी असतील, किंवा त्यांच्याबरोबर शरद पवार असतील आणि त्यांच्यावर इतर नेते असतील, आणि त्याच प्रकारची युनिटी आपल्याला महाराष्ट्रात सुद्धा दिसलेली आहे. ही वस्तुस्थिती आपण नाकारून चालणार नाही.
माईणकर, तुम्हाला इथे थोड्या वेळासाठी थांबवतो. शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत आपल्याबरोबर फोन लाईनवर उपलब्ध आहेत आणि मुंबईतल्या बंदची ताकद ज्यांच्या मनगटात आहे अशा पक्षाचं प्रतिनिधित्व ते करतात असं आत्तापर्यंत सर्वसाधारणपणे मानलं जातं. अरविंद सावंत, तुमच्या पक्षाने पेट्रोल आणि डिझेलच्या दरवाढीचं समर्थन केलेलं नाही, त्याचा विरोध केला आहे आणि असं असताना सुद्धा आजच्या बंदमध्ये समर्थन दाखवलं नाही. अरविंद सावंत, जर समजा तुमचा पक्ष आज सहभागी असता तर मुंबई बंद झाली असती का?
शिवसेना जिथे आहे तिथे कुठलीही गोष्ट यशाशिवाय मागे येत नाही. जिथं जिथं शिवसेना तिथे तिथे यश. प्रश्न असा आहे की कोणत्या विषयासाठी आपण करतो आणि त्या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन जितका कडवटपणा आदरणीय उद्धवजींनी घेतलाय तेवढा कोणीच घेतलेला नाही. ते तर विरोधी पक्षात आहे तो. आम्ही सत्तेत बरोबर राहून तितका कडवट विरोध करतो. त्याचं कारण असं आहे की जनहिताचा जे विषय आहेत त्या विषयावर भूमिका घेतो. मग याच्यापूर्वीचे तुम्हाला दोन विषय एका मिनिटात सांगतो फक्त. भूमी अधिग्रहण कायदा आला, कोणी विरोध केला? शिवसेनेचा पहिला विरोध केला सत्तेत राहून. नोटबंदी आली तेव्हा कोणी विरोध केला? शिवसेनेने विरोध केला. देशात पहिल्यांदा उद्धवजी बोलले. जीएसटीवर कोणी जोरदार प्रभावीपणे बोललं? शिवसेना बोलली. म्हणून आज महानगरपालिका आणि नगरपालिका सुरक्षित राहिल्या, कायद्यात बदल करून घेतला. आता हे सगळं शिवसेना करत असताना यांच्यावर परपटत जाण्याची काय गरज आहे? सणासुदीचे दिवस तर आहेतच, पण त्याचबरोबर एखादा मुद्दा ज्या पद्धतीनं मला वाटतं आमच्या पोस्टरचा जखम त्याच्यापेक्षा जास्त लागेल त्यांना. आमच्या पोस्टरची जखम
अरविंद सावंत, मुद्दा या ठिकाणी असा उपस्थित होतो की तुम्हाला वाटतं की तुमच्या शिवायचा बंद हा यशस्वी होऊ शकलेला नाही.
कुठला?
bharat bandh असेल, आपण मुंबईपुरतं बोलूया. मुंबईच्या बाबतीत बोलायचं झालं तर मुंबईमधला बंद हा तुमच्या शिवाय करण्याचा प्रयत्न झाला, तो यशस्वी झाला आहे का नाही झाला?
मला नाही वाटत. आता मी स्वतःच गेलो होतो की आज रेल्वेची बैठक होती, मी गेलो, बैठक झाली, सगळ्या रस्त्याला गाड्या आहेत, दुकानं उघडी आहेत, काही अडचण नाही ना कुणालाच काही. माझ्या दक्षिण मुंबईत तर कुठंच काही नाही. माझ्या मतदारक्षेत्रापुरतं बोलायचं, दक्षिण मुंबईत कुठंच काही पाहिलं नाही अगदी अजिबात. आता हे स्टंटबाजीच करायची असेल तर करत राहावी त्यांनी. त्या स्टंटबाजीला काही अर्थ नाही हो. मुळात असं आहे की विषय गंभीरच आहे. डिझेल पेट्रोल म्हणून पहिला टीका जर उद्धवजींनी केली ती अशा पद्धतीने केली, जेव्हा हे जीडीपीचे ढोल बडवत होते, जीडीपी वाढला, जीडीपी वाढला, तेव्हा त्यांनी असं म्हटलं जीडीपी वाढला म्हणजे काय रे, गॅस डिझेल आणि पेट्रोल भाव वाढले म्हणजे जीडीपी वाढला तुमचा.
सर्वसामान्य माणसांचे हाल होत आहेत आणि हे विसरता कामा नये की जेव्हा अशा पद्धतीनं भाववाढ विरोधी पक्षाचं सरकार असताना होत होती तेव्हा हेच भाजपचे नेते रस्त्यावर उतरून ढोल बडवत होते, सगळे गॅस सिलेंडर घेऊन बसत होते. आणि आज तेव्हा सांगत होते, बघा तुम्ही अजूनही किरीट सोमय्यांची किंवा कोणाची अगदी मोदींपासून सगळ्यांची वक्तव्य बघा, हे सहज शक्य आहे भाव कमी करणं, हे सहज शक्य आहे, ते आज का सहज शक्य होत त्याचं उत्तर दिलं पाहिजे त्यांनी.
उपस्थित करावासा वाटतो आणि तो असा आहे की शिवसेनेचा या आंदोलनापासून फारकत घेण्याचा जो मुद्दा आहे तो समर्थनीय आहे का? कारण तुम्ही सत्तेत आहात, तुम्ही विरोध करता, तुम्ही सत्तेत जे नाहीत त्यांच्या बरोबर जात नाही, उलट त्यांना जास्त चार शब्द सुनावता, ही भूमिका समर्थनीय असू शकते?
परत एकदा सांगतो, मूळ मुद्दा लक्षात घ्या की आम्ही जनतेबरोबर आहोत, भारतीय जनता पार्टी बरोबर आहे की भारतीय जनतेबरोबर आहोत, भारतीय जनतेबरोबर आहे, त्यांच्या सुखदुःखाबरोबर आहोत. त्यांची दुःख होत असतील तर आम्ही सत्तेत राहून सुद्धा, म्हणजे तुम्हाला आणखीन सांगतो की वंदनीय शिवसेना प्रमुखांचं वाक्य जेव्हा आमचं सरकार अगोदर सुद्धा होतं तेव्हा ते म्हणाले ह्या सरकारला जनतेच्या पायात काटा टोचला तर मंत्र्यांच्या डोळ्यात पाणी आलं पाहिजे, असं मला संवेदनाशील सरकार हवं. ते जर नसेल तर जनतेचं नेतृत्व करून मी सरकारच्या विरोधात मोर्चा काढेल. ही भूमिका घेणारे शिवसेना प्रमुख, त्यांचं आमचे संस्कार आहेत, त्यामुळे ते संस्कार देऊन जनतेसाठी भांडणं आणि आंदोलन करणं हे आमचं काम आहे, ते आम्ही करतो, आमच्या पद्धतीनं करतो, आदरणीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली त्यांच्या मार्गदर्शनानुसार करतो आणि यश मिळवतो.
धन्यवाद आमच्याशी संपर्क केल्याबद्दल. आपल्याबरोबर sandeep pradhan आहेत. खरं तर या प्रश्नावर hussain dalvaiंना बोलायचं आहे आणि jayant mannikar यांचंही आपण मत जाणून घेणार आहोत. पण sandeep pradhan ज्यांनी शिवसेना गेली इतके वर्ष जवळून पाहिली, आत्ताच्या घडीला sandeep pradhan शिवसेनेची नक्की अडचण काय आहे? मगाशी जो प्रश्न अरविंद सावंतांना विचारला त्याचं उत्तर त्यांच्याकडून अपेक्षेप्रमाणे आलं नाही. हा पक्ष सत्तेत असतो पण विरोधकाची भूमिका घेतो, जे विरोधक आहेत त्यांच्याही सोबत तो जात नाही, मग हा पक्ष अशा आंदोलनांपासून दूर का राहतो आणि तो तरीही जनतेसोबत आहे, हा दावा मान्य करण्याजोगा आहे का?
एक लक्षात घेतलं पाहिजे की <clears throat> राजकारणामध्ये टायमिंगला फार महत्त्व असतं. ज्या वेळेला या देशामधला जो संसदीय राजकारणामधला जो ॲक्च्युअल विरोधी पक्ष आहे, म्हणजे आता congress आणि राष्ट्रवादी congress, तर हे पक्ष जेव्हा शांत होते तेव्हा शिवसेना वेगवेगळ्या मुद्द्यावर सत्तेत राहूनही भाजपला खिंडीत गाठत होती. पण आता निवडणुका जवळ आल्यामुळे आता congress आक्रमक झाले आणि congress ने रस्त्यावर उतरून आंदोलन केलं.
आता या पार्श्वभूमीवरती खरं तर जो काही आक्रोश आहे इंधन दरवाढीबद्दल लोकांमध्ये, तर त्याच्याबद्दल जर आपण आपल्या मुखपत्रातून बोलतोय तर ते उक्ती आणि कृती या दोन्हीमध्ये काहीतरी साधर्म्य दिसायला पाहिजे होतं, पण ते शिवसेनेच्या उक्ती आणि कृतीमधलं साधर्म्य दिसलेलं नाही. कदाचित असं आहे की congress ने जाहीर केलेल्या बंदमध्ये आपण सामील झालो तर त्याचं क्रेडिट आपल्याला मिळणार नाही. बंद यशस्वी होईल कदाचित, पण त्याचं क्रेडिट congress ला मिळेल. त्यामुळे कदाचित शिवसेना याच्यापासून दूर राहिलेली असू शकते. कदाचित शिवसेना योग्य संधी साधून याच्यावरती बंदसुद्धा करेल कदाचित भविष्यात. पण एक गोष्ट निश्चित आहे की आता जसजसा ॲक्च्युअल विरोधी पक्ष आक्रमक होईल, म्हणजे congress जसजशी आक्रमक होईल तसतसं शिवसेनेला हे पटवून द्यावं लागेल की आम्ही खरोखर विरोधक आहोत आणि त्याच्यासाठी त्यांना अधिक आक्रमक व्हायला लागेल, नाहीतर त्यांच्यावर सत्तेला चिकटून बसल्याचा आरोप होईल.
अगदी आपण असं म्हणालात की खराखुरा विरोधी पक्ष जेव्हा आक्रमक होईल त्यावेळेला शिवसेनेची अडचण वाढेल. आपण इथे एक ब्रेक घेणार आहोत आणि ब्रेकच्या नंतर आपली चर्चा पुढे जाईल. नमस्कार, रोखठोकच्या या दुसऱ्या भागात आपलं स्वागत. हुसेन दलवाईंपासून पुन्हा एकदा चर्चेची सुरुवात करतोय. हुसेनजी, ज्या पद्धतीची चर्चा आपण आधीच्या भागात ऐकली त्याच्यातून दोन प्रमुख मुद्दे आपल्या समोर आले. एक, वेळ चुकलेली आहे. दुसरं, नेते दिसले, कार्यकर्ते दिसले नाहीत. आता तुम्ही किमान या भागात तरी मान्य करणार आहात की योग्य वेळ निवडायला हवी होती आणि आज ज्या पद्धतीनं ठिकठिकाणी तुमच्या पक्षाच्या अंतर्गत बेदिलीचं दर्शन झालं ते रोखायला हवं होतं.
माझ्या मते बेदिली होती असं मला वाटत नाही. एक दुसरं, कार्यकर्ते
नाही, मुंबईमध्ये देवरा दिसलेच नाहीत ना.
देवरा दिल्लीला असणार. मला सुद्धा दिल्लीला बोलावण्यात आलं होतं, पण बांद्राच्या आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं तुम्ही गेलात तर इथे प्रॉब्लेम होतील, तुम्ही असलं पाहिजे, कारण मग केसेस होतात, तमुक होतं तमुक होतं, त्यामुळे देवरा तिकडे असतील. प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपले प्रत्येक नेता आज रस्त्यावर होता, याच्यात काही शंका नाही. आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आले. मी जे बोललो ते असं कार्यकर्ते होतेच, परंतु त्या व्यतिरिक्त जनताही त्याच्यामध्ये सामील झालेली होती. हे खरं म्हणजे चांगली चिन्ह आहेत असं मी मानतो. एक लक्षात घ्या, हा संपूर्ण बंद जो आहे तो पुन्हा पुन्हा आम्हाला इन्स्ट्रक्शन दिलेल्या गेलेल्या होत्या की अतिशय शांततेने झालं पाहिजे. कोणी जर जबरदस्त हे केलं नाही, दुकान बंद केलं नाही किंवा सामील झाला नाही तर त्याला जबरदस्ती करू नका, त्याला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करा आणि पुढे जा.
मग ज्यांनी बस फोडल्या ती माणसं congress ची होती का नव्हती?
ते आता त्याची मी चर्चा करणार नाही, कोण होती आणि काय होती त्याची.
नाही, असं कसं चर्चा नाही करणार जर तुम्ही म्हणताय की आंदोलन
नाही नाही नाही
जे आंदोलन होतं, आंदोलनाचं
हिंसापूर्ण होता कामा नये.
नाही, ती congress ची होती की नाही मला त्याची कल्पना नाही, त्यामुळं मी त्याच्यावर आत्ता काय भाष्य करू इच्छित नाही.
म्हणजे असं कसं चालेल दलवाई साहेब? हे म्हणजे हे आपल्या आंदोलनाचं कंट्रोल पण नाही साधं.
परंतु इतका मोठा बंद झाला तो ओव्हरऑल मी असं म्हणेन की तो शांततेने झाला हे मान्य करावं लागेल.
jayant mannikar, आकडे असं सांगतात की 21 पक्ष कधी नव्हे ते congress च्या आंदोलनाच्या हाकेला ओ देत यामध्ये सहभागी झाले बंदमध्ये.
बरोबर.
तुम्हाला 21 पक्ष दिसले?
हे बघा, congress, राष्ट्रवादी congress हे दोन पक्ष जर का महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर हे दोन दिसलेले आहेत. दिल्लीत माझ्या माहितीप्रमाणे राहुल गांधी, गुलाम नबी आझाद आणि शरद पवार यांनी भाषणं दिलेली आहेत. पण या पाठोपाठ जर का आपल्याला म्हणायचं झालं तर डावे पक्ष कुठे दिसले तर मग त्यांचं असं कदाचित असं असेल की ते त्यांचे जिथे कुठे पॉकेट्स आहेत, म्हणजे बेंगाल किंवा केरळा किंवा त्रिपुरा.
एक एक फक्त माइंड एकच फक्त दुरुस्त करतो मी, दुरुस्त नाही नाही तुमचं कंटिन्यू करा, फक्त दुरुस्त करतो.
नाही, प्लीज प्लीज, म्हणजे
तुम्ही डाव्यांचा रेफरन्स काढला म्हणून तुमच्या अधिक माहिती तुम्हाला हवे तर फोटोही पाठ देतो मी. कलकत्त्यामध्ये डावे पक्षांच्या संघटना सुद्धा या बंदमध्ये सहभागी नव्हत्या. अतिशय जबाबदारीने मी हे विधान करतोय.
मला ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, तुम्ही करा, मला मान्य आहे. मी तुम्ही केलं म्हणून एक मिनिट,
नाही, असं जर असेल तर congress च्या आघाडीला मुळातच सुरुंग लागलेला आहे आणि या भारत बंदच्या निमित्तानं तो प्रकर्षानं समोर आला.
एक
केशवराव, ही भूमिका तुम्हाला मांडायची आहे?
नाही, मुळात असं आहे की हा बंद म्हणजे congress नी बळजबरीने एकत्रित येऊन काहीतरी उभा करण्याचा प्रयत्न केला, पण आज अनेक म्हणजे इव्हन दिल्लीमध्ये आपने या बंद सहभागी नाही म्हणून सांगितलं.
नाही नाही हे नाही,
अनेक पक्ष जे congress ला आशा होती आणि ज्या 21 पक्ष उदाहरण देत आहेत, congress राष्ट्रवादी किती भांडतात आणि किती प्रेम करतात हे आपल्याला माहिती नाही दिवस इथं सगळं.
माइंडकर, तुम्हाला काय वाटतं की या सगळ्या
त्यामुळे हे जे आहे ते
एक मिनिट, काय झालं माहिती आहे का,
चर्चेला,
अयशस्वी ठरला 100% हे त्यातलं नक्की.
मी मगाशी पण सांगत होतो की पूर्ण मला होईल. आता आपण आपचं उदाहरण घेऊया. आप हे जर का नाव घेतलं तर मुळात प्रश्न असा आहे की दिल्लीमध्ये आप आणि congress हे जर का फेस टू फेस आहेत आणि या अशा वेळेस म्हणजे आत्ताच नाही तर मागच्या राज्यसभेच्या उपसभापतीच्या निवडणुकीच्या वेळेस सुद्धा congress नी आपला अप्रोच केला नव्हता. त्यामुळे जेव्हा बिटर रायव्हल्स जे असतात कुठल्याही राज्यामध्ये किंवा देशामध्ये, तर त्यांना अशा प्रकारचं त्यांच्यामध्ये अलायन्स होऊ शकतं का? तर जे काही माझं राजकीय नॉलेज आहे ते असं सांगतं की असं होऊ शकत
नाही नाही, चुकीचं आहे.
नाही
नाही.
congress नं किती जागा
प्लीज प्लीज
माइंडकर तुम्हाला थांबवायला लागेल
सोडल्या पाहिजे दिल्लीमध्ये?
प्लीज
दिल्लीमध्ये
याच्यासाठी, या
प्लीज, म्हणजे मी अजूनही कंप्लीट करतो.
लोकसभेच्या जागांची चर्चा केली आप आणि congress ने.
म्हणजे किती झालं, म्हणजे कितीही एक केशवराव एक मिनिट, म्हणजे किती झालं, अरे एक मिनिट, किती झालं तरी PDP आणि नॅशनल कॉन्फरन्स हे दोन पक्ष जम्मू काश्मीरमध्ये एकत्र येऊ शकतील का?
आता तुमची माहितीसाठी माइंडकर साहेब करेक्ट द्या ना माहिती.
तर नाही. तर ती एक वस्तुस्थिती. आप आणि Congress are the bitter rivals.
Congress महाराष्ट्रामध्ये शिवसेनेला अप्रोच करते, भाजप विरोध हा जर समजा त्या पक्षाच्या आंदोलनाचा महत्वाचा घटक आहे तर सर्व भाजप विरोधकांना सोबत घ्यायला हवं होतं
मान्य नाही, हे हे तुमचं म्हणणं मान्य आहे.
ज्यांचा विरोध आहे.
फक्त मी तुम्हाला याच्यात एवढंच सांगतो की मनसेनी स्वतःहून काल सपोर्ट जाहीर केलेला होता, ही वस्तुस्थिती आहे.
हा
नाही, या प्रकरणी hussain
हा,
नाही, मी तुम्हाला थोडी माहिती देतो, कुठेतरी गल्लत होते असं मला वाटतं.
dalvai
या आंदोलनामध्ये RPIचे लोक होते, म्हणजे 2-3 गट त्यांचे आहेत. एक कवाडी गट होता, गवई गट होता, त्यानंतर CPI CPMचे लोक होते आणि विशेषतः मी सांगतो, नाही नाही भाजप ते
नाही, पण ते भाजपचा प्रवक्ता नाकारतोय की डावे पक्ष कुठे होते याच्यामध्ये.
त्यांना माहिती नाहीये,
नाकारणारच हो, ते
अहो नाही नाही, माहिती नाही, नाही
त्यांना
नाकारतात त्याला मी महत्त्व देत नाही.
तुम्हाला या ठिकाणी अहो तुम्ही अतिशय जबाबदारी विधान करतोय.
असं आहे, ठाण्यामध्ये, पालघरमध्ये, अगदी जव्हारपासून
हा,
डाव्यांच्या संघटना नव्हत्या.
वाड्यापासून सगळ्या ठिकाणी CPMच्या आणि CPIच्या लोकांनी भाग घेतलेला आहे.
अलिबागमध्ये शेकाप होता,
चंद्रपूरला भाग घेतलेला आहे.
हो,
त्यानंतर मनसेच्या लोकांनी भाग घेतला.
भाग घेतलेला आहे,
ही राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक मोठ्या प्रमाणात
स्वाभिमानी वगैरे सगळं.
नाही, जर समजा इतक्या मोठ्या प्रमाणात हुसेनभाई, जर समजा इतक्या मोठ्या प्रमाणात ही पक्षांची मांदियाळी तुमच्या सोबत होती तर तेवढा प्रभाव का नाही दिसला?
होते.
तुमचा मुंबईचा अध्यक्ष स्वतःहून सांगतोय की आजचा बंद हा संमिश्र यश मिळवता झालेला आहे. खणखणीत बंद व्हायला पाहिजे होता. bharat bandh म्हणजे बंद
खणखणीत बंद कधी होतो मी तुम्हाला सांगतो. दोन गोष्टीमधून खणखणीत बंद होतो. एक कधी होतो की तुम्ही दगडफेक वगैरे केली, भीती असली की बंद होतो.
एक्झॅक्ट एक्झॅक्ट, खरं आहे,
काय लॉजिक आहे?
congress चा आहे म्हणजे भीती नाही हे
खरं आहे, खरं आहे,
लोकांचा
पहिल्यांदा
हे खरं आहे.
सहभाग
लोकांना वाटतं.
नाही.
नाही हे
नंबर एक. दुसरा
मूळ मुद्दा
स्वीकारण्याची तयारी नसणे.
नाही, दुसरा
राहतोय,
हे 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 मान्य, हो,
प्रसाद मला बोलायचं.
जनसमर्थन आहे का तुमच्या आंदोलनाला, याचं उत्तर कुठेतरी घेणं अपेक्षित आहे.
हे मान्य केलं पाहिजे. हे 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 मान्य खरंच केलं पाहिजे.
जनसमर्थन नक्कीच होतं. जनसमर्थन नक्कीच होतं.
हे त्यांचं म्हणणं बरोबर.
sandeep pradhan यांना याच्यावर कॉमेंट करायची आहे. sandeep pradhan, जी चर्चा आपण एक एक टप्प्यानी केंद्रीय बिंदूपर्यंत आणली ती अशी आहे की congress हा या ठिकाणी बेदिली दाखवत आंदोलनात उतरला होता का, असा प्रश्न आजच्या आंदोलनामुळे उपस्थित झाला आहे. दुसरा मुद्दा, या आंदोलनाला जनसमर्थन होतं असं तुम्हाला दिसलंय का?
नाही, एक लक्षात घ्या, कसं आहे माहिती आहे का प्रसाद, की समजा उद्या हिंसाचार झाला आणि बंद झाला तर आपण म्हणतो की या शहरातल्या लोकांना वेठीस धरलं. आता hussain dalvai काय सांगतायत की आम्ही शांततेचं आवाहन केलं होतं, जो कोणी हिंसाचार केलाय ते असं सूचित करतायत की इतर पक्ष जे या बंदला पाठिंबा देणारे होते त्यांनी तो केला असेल असं ते सूचित करतायत.
मी सूचित तसं काय करत नाही.
मला काय म्हणायचं आहे की hussain dalvai यांच्या पक्षाचं यश एवढंच आहे की हा बंदमध्ये शिवसेनेनी सहभागी होऊ नये म्हणून याच्यासाठी अमित शहा यांना शिवसेनेला फोन करायला लागला. आता हे सुद्धा मोठं यश आहे ना, keshav upadhyay मान्य
नाही, एक मिनिट,
नाही नाही
करतील की बाबा ह्यामुळे
sandeep pradhan, बरं झालं तुम्ही या विषयाचा उल्लेख
नाही
फोन करायला
केलात.
नाही नाही
लागला की तुम्ही सहभागी होऊ नका.
sandeep pradhan, अशा प्रकारची कुठलीही माहिती कन्फर्म झालेली नाही.
नाही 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 नाही.
ही माहिती कुठून आली याचाच शोध घेण्याची खरं गरज आहे. आपण आता मुद्द्यावर या परत एकदा.
अच्छा,
संदीप, काय चाललं
मग keshav upadhyay सांगतील ना आपल्याला की केला होता का नाही,
मी सांगतो.
आपण लगेच
आणि तो मुद्दा,
केला होता की नाही
विचारूयात keshav
हा विषय
सांगतील ना केशव.
upadhyay, आपण लगेच इथल्या इथे खुलासा करा, अशा प्रकारची फोनाफोनी झाली का?
असं आहे की अशा प्रकारची फोनाफोनी झाली असल्याची माहिती माझ्याकडे तर अजून काही आलेली नाही, त्यामुळे मी काही त्यावरती भाष्य करत नाही. अशा अनेक batmya Sandeep प्रधानांनाच कुठून कुठून मिळत असतात, त्यामुळे ते मला त्याच्यावर माहिती नाही. एक त्यातलं सगळ्यात एक महत्त्वाचं
नाही, आज एका इंग्रजी वृत्तपत्राने छापलेलं आहे, आज एका इंग्रजी वृत्तपत्रात ते आलेलं आहे.
नाही नाही एक एक नाही नाही असं आहे की सगळ्यात एक महत्त्वाचं लक्षात घेतलं पाहिजे. मगापासून एकीकडे आंदोलन म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं कुठलंही आंदोलन, भारतीय जनता पार्टीने सुद्धा bharat bandh केला आहे, तो यशस्वी केला, त्यामध्ये उत्स्फूर्तपणे लोकांच्या मनात चीड असते, ती दिसते, ती दिसले मागच्या वेळी. यावेळी लोकांचा कुठलाही सहभाग दिसला नाही. हा दोन ह्याच्यातला फरक आहे. आंदोलन यशस्वी करण्यासाठी दोन गोष्टीची गरज असते, एक कार्यकर्त्यांची अतिशय उत्तम टीम आणि दुसरा लोकांचा विश्वास, लोकांचा सहभाग. या दोन्ही गोष्टींचा पूर्णपणे अभाव आजच्या आंदोलनामध्ये होता. त्यामुळे आजचं आंदोलन congress ने स्वतःहून एक प्रकारे ज्याला म्हणतात की तोंडावर पडणं, अपयशी घेणं, हे या प्रकारचं आज दिसून आलं. न खुद्द कलकत्त्यामधलं, मी इथलं ठाणे बिणे सोडून द्या, खुद्द कलकत्त्यामधल्या डाव्यांच्या संघटना सहभागी नव्हत्या. मगाशी आणि सांगितलं आपचा काही उल्लेख केला, आप आणि congress ने तर एकत्र येऊन लोकसभेत जागा किती लढवा इथपर्यंत चर्चा करून झाली दिल्लीमधल्या जागांची, हे ते विसरले असतील. त्यामुळे अशा पद्धतीने वस्तुस्थिती आहे ती स्वीकारली पाहिजे. त्यामुळे हे आजचं आंदोलन हे पूर्णपणे लोकांनी नाकारलं, congress ची विश्वासार्हता नाही, हे आजच्या पुण्यात सिद्ध झालं.
आपण जाता जाता अगदी थोडक्यात sandeep pradhan यांना एक संधी देतोय. संदीपजी, केवळ 30 सेकंदात आपली भूमिका मांडा, वेळ संपलाय चर्चेचा.
हो, नाही, मी एवढंच सांगतो, एक सांगतो फक्त की सार्वजनिक वाहतुकीच्या सुविधा उपलब्ध करून द्यायच्या नाहीत आणि मध्यम वर्ग, बोलका मध्यम वर्ग आहे त्याच्या हातामध्ये स्वस्तामध्ये गाड्या येतील अशी व्यवस्था करायची. याच्यामुळे हा जो काही दरवाढीचा, इंधन दरवाढीचा जो काही एक मुद्दा नेहमी पेटतो, म्हणजे मागच्या निवडणुकीपूर्वी त्यांनी congress ला डोकेदुखी निर्माण केली, आता तो भाजपला डोकेदुखी निर्माण करतोय. मला वाटतं या दोन्ही पक्षांनी याचा विचार करायला पाहिजे.
धन्यवाद, आपण चर्चेमध्ये आपल्या भूमिका मांडल्यात. congress नं देशामध्ये सत्ता बदल करायला कंबर कसली आहे, त्यासाठी मुळापासून जोर लागायचा असेल तर congress पक्षाची गटागटातली विभागणी संपलेली दिसायला हवी. विरोधात असूनही सत्तेत असल्याचा काही नेत्यांचा आविर्भाव जोवर संपत नाही तोवर congress पक्षाला हवा तसा बदल मिळवणं हेच आव्हान ठरेल आणि त्या आव्हानाला झेलणारा पक्ष बंदचे इव्हेंट करत राहील. रोखठोकमध्ये आज इतकंच. या पुढच्या ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zee 24 तास. रहा एक पाऊल पुढे.